पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला. पुष्पा नाम सुन के फ्लावर समझ गया? फ्लावर नहीं, मैं वाइल्ड फायर हूँ. हाय.
फ्रेश दिसतोय अहो ही.
पुष्पराज, एक चक्कर दे दलिंदर काय मैं वाकेगा नहीं साला. हे मित्रांनो, भाडे करायचं का? चल रे, 5 रुपये. कुंभेज फाटा, जेऊर फाटा, जेऊरवाडी फाटा, करमाळा.
अल्लू अर्जुन सारखं दिसतोय.
बोल, बोल, तुझी आज पार्टी कुठल्या हॉटेलला करायची कळतंय मला.
पहिल्यापासून म्हणते ते घातलं आणि ते
हॉटेलचे नाव सांगत आम्हाला.
आ?
बारामती, राशीन रोड.
पिहू, एक चक्कर दिल झुकेगा नहीं साला. पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? अरे फ्लावर नहीं, मैं वाइल्ड फायर है, वाइल्ड फायर. बुम, आजा आजा. हा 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 हा. पुष्पा.
तिकडं कोणी नाही, नंबर हुकला.
ए माँ, अरे कितना तोला है, कितना? अरे कितने का है?
300 रुपयाचा या.
ए माँ, अरे क्या बोल रही तू?
कालच नेले माझ्याकडून 300 रुपये तो.
अरे 50 तोला, 50.
आता नाही ना, आता गाली काठी.
अरे संजू बाबा की कोई इज्जत ही नहीं. ए जीजा, अरे बोल, ये कितने रुपए का है?
300 रुपयाचं.
अरे 300 का? ए ए ए बहना, 50 तोला. ऐक ना, पार्टी देतो, 50 तोळा म्हणणं इज्जतीचा सवाल. हे बहना, बोल, कितना तोला है?
400 रुपये.
अरे 400 रुपए इसकी माँ का साकिना का. अरे बाबा, मेरे को बहुत टेंशन आ गया है. अब मैं क्या करूं, आप ही बताओ, ये कितने रुपए का होगा? 50 नहीं तो ठोक दूंगा.
वाकडा.
पुन्हा एकदा.
बसला बरोबर.
<laughs> क्या रे सेटिंग क्या? हा यांना राजकलान माइंड डोळ्यात घ्यायचं. क्या रे सेटिंग किया? थांब, बिड्यान बिड्यान.
ए बिड्या नाही, काय बिड्या फुकणार कोण आहे तेव्हा आता?
ये आता मी रजनीकांत स्टाईल करतो बघा मित्रांनो. क्या रे सेटिंग किया? अरे झालोय पुष्पा, करतोय रजनीकांत.
नाही, तीच मला वेळ लागला नाही.
काय काय
उजवा उजवा.
क्या रे उस तरीके की ब्लेड.
वर वर अजून वर. हा.
अरे काय छतावर
असं.
लय झालं.
या लकवा मारला.
एवढं नको, एवढं नको, जरा खाली कर.
हा? पुष्पा, पुष्पराज. काय म्हणलं?
क्या क्या रे बाबा.
फुलवर काटे. आज या ठिकाणी मित्रांनो आपल्या दाजीचा आणि ताईचा लग्नाचा 21वा वाढदिवस आहे. 21 वर्ष लग्नाला यांच्या पूर्ण झाल्याबद्दल आणि सुखाने इथपर्यंत संसार त्यांनी पार पाडल्याबद्दल मी माझ्या परिवाराच्या वतीनं दाजीचं खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी इतक्या दिवस हिला सहन करून घेतलं.
अयो.
21 वर्ष संसार करणं म्हणजे it is not joke. कसा हसता बोलता चालता संसार झाला, दोन लेकरं झाली, मोठी झाली, लग्नाला आले, आजोबा होत्याल थोड्या दिवसांनी, 2-4 वर्षांनी आजे होईल. म्हणजे बघा दिवस कसे निघून जातात आणि दिवस कसे जातात सांगता येत नाही. त्याच्यामुळं मित्रांनो जगून घ्या, हाय तोपर्यंत हगून घ्या.
बघून घ्या असं ती.
अगं बघून घ्या. आज या ठिकाणी मी ताईला आणि दाजींना कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणतो आणि त्यांना आज त्यांची अॅनिव्हर्सरी बद्दल अभिनंदन म्हणतो आणि त्यांना मी कॉंग्रेट करून त्यांना काँग्रेस पार्टीमध्ये पाठवतो. <laughs> कुठले काँग्रेस पार्टी म्हणजे कोण? राहुल गांधी. राहुल गांधी. हा?
लय लय काँग्रेस पार्टी म्हणले, लय पार्टी आहेत त्यात, कुठल्या कुठल्या आहेत?
असं काही आपल्याला राजकारणात येल्ल एक एक कर दिलंय झुके का नाही.
हा.
ठीक आहे, आज ताईला आणि दाजीला केक मध्ये केक कापून त्यांचा आज मी इथं वाढदिवस साजरा करणार आहे.
कधी?
आज संध्याकाळी रात्री 12 वाजता. तरी तुम्ही सगळ्यांनी पहाटे 4 वाजता इथं उपस्थितीत राहावे, हाजरी लावा पहाटे 4 वाजता.
हाजरी लावावे.
काय अहो माझं तरी उद्या
काय?
माझं झाल्यावर तुम्ही घाला, ठीक आहे. हे आमच्या आपातला कलाकार जागा होतो. ती तवाच करायचं असतं जॉन लिव्हरच्या काळात, तवा मग आमचं कुठंतरी भविष्य उज्ज्वल झालं असतं. हे जॉन लिव्हर पेक्षा कमी नाही. तर जरा थांबा जरा 2 मिनिटं, आताच घातल्यात जरा उगं वजवायला लागले काय. हा पिवळी वाढव जरा, मला बघून घाबरले हा. मी आता पुष्पा करणार आहे, पुष्पाची रील बिल बनवणार आहे.
ही अशी.
हा एक
दोन्ही दोन्ही हाताने ती बंद हे ती इकडं जा.
दुसरा दुसरा. नाही, पहिला एकच हात घालतं, नंतर मग निम्यात आला दुसरा घालतं.
काय दाढीत काय वाघ उठलेले असतात, मला तीच कळत नाही. पुष्पाच्या ही चार वेळा असं का खांजवता?
होय गोचिड.
हा स्टाईल काय असं असंच खांजवतो दाढी, उचड गुतल्याला निघत नाही लवकर.
काय झुकेगा.
भाऊ स्टाईल भारी. अरे काय स्टाईल ना रे, सकाळी कुत्र जवळ घेतलं तो गुचिड लागलाय ते काढतो या. असं आम्ही आता पुष्पाचा स्पूप बनवणार, त्याच्यामध्ये असे काय डायलॉग असते त्याला, आणि सारखा असं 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 काय करायचं माहिती का, असं करून करून दाढी असे सरळ होते. भाऊ स्टाईल नाही, स्टाईल कुठली तवा असं असं करून सरळ झाली. काय घेत लेवल लागली.
लेवल लागली.
नाही, शेम आल्लू अर्जुन दिसतोय, दुसरा पुष्पाच आहे.
काय?
काळजी करू नको, नेतो संध्याकाळी.
नाही नाही, खरंच.
आणि तात्या अंगठ्या काय तू अंगठ्या काय हे अंगठ्या आणल्यात का तू माझं साईज बघून आणल्यात का काय पायात घालू काय?
हा. माझ्या हाताच्या
तुझ्या साईजच्या दुकानावर रे डिल्या ना हे आपलं आवळा.
पॅक आणतो, एक नंबर आणतो, एक नंबर.
हा तर नाही नाही नाही.
ते दोन नंबर येतो. पोरगी पुष्पा बघून पुष्पाची भाषा शिकली.
घे घे तुझ्याकडे.
मासा होक मासा होक.
जय हनुमान जय सागर जय कबीर.
हा
वाज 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 वाज.
हा आवडते की बस संपलं. कॅमेरा नाही तुझ्याकडे.
अरे गप्पी गाणं होतोय.
गप नाही तर गोळी.
तर आता आम्ही मस्तपैकी रील्स बनवणार आहे. तर चला आय.
बोला.
कितना तोला है?
ए माँ
खाली बसा नाही तर घालीन काय ते डोक्यात.
क्या चाहिए रे तेरे को माँ? बोल. अरे क्या चाहिए?
सेम.
अरे माँ.
हा म्हणा की मंत्र्या संग एक फोटो पाहिजे.
ए
थांबा, कॅमेरा वर होता नाही काय अडचण.
ए स्टाईल होती माझी तिथं ठेवायचे गॉगल. हा तुला खोट वाटते थांब. कुठे गेलं का आहे?
अंगठी गायब करून दाखवा.
बांगड्या घेऊन चार.
कशाला तुला बांगड्या घालतो काय सोमासारख्या?
कशाला त्याचं नाव काढलं तू बावड्याचं? तो काय शान आहे का हा?
तुला बांगड्या कशाला पाहिजे मग?
काय त्या बावड्याने कौतिकच केलंय बाबा हा?
बावड्यासारखे.
आता झालं काय नाव ठेवायला त्याला? बावड्यासारखं बांगड्या घालतो का, साडी घालतो का, चडी घालतो का? आज आज मी तर वाट बघतोय त्या काय व्हिडिओ बनवतोय आता हा?
आता ही लोक दिसलाय म्हणल्यावर
तो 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 कसा करतो माहिती काय तो?
थांबा.
असा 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 घालतो आणि
थांबा, माग जा.
बावड्या करतो तसं.
कसं बघ.
एकदा एकदा.
बावड्यासारखा आवाज काढला काय? बावड्याच बोलल्यावर वाटलं.
हा
शेम बावड्याच बोलल्यावर वाटलं.
त्याचाच आवाज चालला तरी.
लहानपणी मी त्याचा आवाज काढून फसवायचो का नाही काय? मी लहानपणी भावाचा आवाज काढून घरच्यांना फसवायचं, ह्यांना फोन करून सांगायचो 500 रुपये दे, आय माहिती कालच नाही. आणि ती रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग करायचो मी, माहिती का तुला शंभू? काय तुला माहिती?
शंभू होता का तवा?
मी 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 रेकॉर्डिंग करून ठेवायचो माझ्या मीच.
का तेव्हा नव्हतं.
अरे एक मीच बोलायचो हॅलो, लगेच तिकडून हॅलो. मी रेकॉर्डिंग आधीच करून ठेवायचो माझ्या माझ्या आवाजात.
हम्म.
दाजी तुम्हाला आठवतंय का?
माहिती माहिती.
हा?
तेव्हा होतं की मग.
असं मी फसवायचो का?
तेव्हा होतं की मी.
अरे पण एवढा असतं.
काय मला आठवतंय की.
लहान होता.
तिला मन बरं यंगा पोडा तंगडा मार.
ए ना ना यांना पोडा नाकात नाकात शिंबोडा आला. इकडे एक चक्कर दिले तर धर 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 धर.
हो यू.
बर ठीक आहे मित्रांनो, तर याच
झालं.
झालं का?
आपण थांबा की.
अहो आतलं बघा की. पुष्पा.
आहे का तसं पुष्पाचं भेटेल तिथे बघतो भेटेल.
भेटेल की.
तर मित्रांनो
मी माझा का हिंडून हिंडून विचार धरला का.
ऐक ना, विषय असा आहे की आम्ही हा पुष्पाचा स्पूफ उद्या सकाळी बनवणार आहे, तरी तुम्ही भरभरून प्रेम द्यावे अशी माझी नम्रतेची विनंती आहे.
आज इथं जमलेले.
आपले लवकर लवकर लवकर.
मामा ते सभेचा एक डायलॉग झाला पाहिजे.
कुठला?
आज इथं जमलेले सरपंचाचा डायलॉग.
बावड्याचा अजून थोडस काहीतरी सांग की.
मी
काय बा बघ बघ आता त्याला बावड्याचं माहिती वाटायला लागलंय.
लय भारी आवाज काढला बावड्याचा.
बावड्याचं बावड्याचं नाव निघतच आहे का नाही?
बावड्याचा लय भारी आवाज काढला.
हा.
मी तर म्हणलं बावड्याच बोलतोय वाटतंय. तुम्हाला पण वाटलं का नाही नक्की सांगा बरं का.
काय तुझ्या लय डोळा आहे, ही बहीण भांडण लावून देते या. त्या बावड्याचा आपण घरात ते जोकर बनवून ठेवलाय. हा?
नाही रे, तो आवाज काढला शेम तसा, शेम तसंच वाटलं.
नाही ती करतच तसं तरी.
हा.
किन्नी सगळ्याला मागतो विकायला.
लय भारी
हा.
मला पैसे द्यायसाठी मग तो सगळीजण किन्नी द्या. एक एक दोन दोन हा.
सगळ्यांनी किडनी द्यायच्या.
मला मागितले, तिला मागितले आणि दाजीला मागितले, त्या ह्याला ती पुरीला मागितली.
सगळ्यांना.
हा.
किन्याचा बाजार मांडतो का मला बारामतीत? हा?
तुझं पैसे द्यायचे आहेत म्हणून.
जाऊ दे बाबा, किती येड्याच्या नादी लागते. चला तर बाय मित्रांनो, तर तुम्ही बघा, स्पूप येणार आहे ह्या रविवारी, व्हिडिओ पडेल आपला. ठीक आहे, धन्यवाद.